मंडळी, उपवासाचे मऊ लुसलुशीत डोसे आणि आप्पे बनवण्यासाठी इथे मी 2 कप भगर घेतलेली आहे. त्यासाठी अर्धा कप साबुदाणा घेतला. भरपूर पाणी घालून 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला. त्यानंतर पाणी घालून 4 ते 5 तास साबुदाणा आणि भगर भिजण्यासाठी ठेवले. त्यानंतर त्यातलं पाणी काढून अगदी थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेतलं. 4-5 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं. उपवासाची चटणी बनवण्यासाठी ओलं खोबरं, मिरची आणि आलं मिक्सरमधून आधी बारीक करून घ्यायचं. त्यामध्ये चवीनुसार साखर आणि मीठ घालायचं. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि दही घालून 2-3 चमचे पाणी घालायचं आणि चांगलं फिरवून घ्यायचं. तयार झाली उपवासाची चटणी. त्यानंतर तयार बॅटरमध्ये मीठ घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 चमचा इनो घालायचा. इनो ॲक्टिवेट होण्यासाठी चमचाभर पाणी घालून एकाच डायरेक्शनने फिरवून घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण रेग्युलरचे डोसे करतो त्या पद्धतीने तेल पाण्याने तवा ग्रीस करून घ्यायचा आणि बॅटर तव्यावरती घालून घ्यायचं. तेल, तूप किंवा बटर घालून डोसे चांगले भाजून घ्यायचे. याच पद्धतीने आप्पेसुद्धा बनवलेले आहेत. डिटेल रेसिपी यूट्यूबवर आहे. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करा.